दरम्यान या अर्थसंकल्पामध्ये कोणकोणत्या महत्त्वाच्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत पाहूयात. तर अर्थसंकल्पात महिलांसाठी काय ते आपण बघतोय. महिलांना दरमहा 1,500 रुपयांचा निधी, माझी लाडकी बहीण योजना सुरू, महिलांच्या आरोग्य आणि सक्षमीकरणासाठी विशेष निधी, शुभमंगल योजनेचा निधी वाढवला, महिला बचत गटांसाठी हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करणार, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर, प्रत्येक कुटुंबाला वर्षाला 3 सिलेंडर मोफत, 25 लाख महिलांना लक्षपती दीदी करण्याचा संकल्प, आर्थिक दुर्बल घटकातील मुलींना मोफत शिक्षण, नव्या शैक्षणिक वर्षापासून मुलींना मोफत शिक्षण, महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य करणार, ई पंचनामा प्रणाली कार्यान्वित करणार.